एकच नारा, एकच नारा, समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं, एकच नारा, एकच नारा. EPF विमा, EPF विमा, समान काम समान वेतन, एकच नारा.
हा तिसरा दिवस आहे. तुम्ही मागं सुद्धा तुम्ही संप केलेलं होतं, पुन्हा संप करावा लागतो. एकंदरीत या सगळ्या संपाचा तुमच्या जीवनावर, तुमच्या कुटुंबावर काय नेमका परिणाम होतो, तुमचा काय तुमची भावना?
मी गेले 15 वर्ष झाले या NRHM मध्ये काम करते. आम्ही जवळजवळ 12 वर्ष झाले हा संघर्ष करतोय. आज माझ्या मुलांचं शिक्षणाचा, माझ्या सगळ्या कुटुंबाचा अगदी तुटपुंजा पगारात आमचं काम चाललेलं आहे. मी लागले तेव्हा 6,000 पगार होता. त्याच्यानंतर आमच्या पाठीमागून लागणाऱ्या मुलींना आमच्यापेक्षा जास्त पगार आहे. त्याच्यानंतर आता काल काल पोरी फ्रेश ऍड हे झालेल्या त्या मुलींना पगार जास्त आहे. आणि आम्ही एवढे वर्ष प्रामाणिक अगदी सेवा केली. अगदी कोरोनाच्या काळात तर आम्ही संध्याकाळी 10-10, 11-11 वाजेपर्यंत घरी जायचो. आसपासचे लोक दरवाजा लावून घ्यायचे. इथपर्यंत आम्ही शासनाचं काम केलंय, परंतु आम्हाला आजपर्यंत शासनाने न्याय दिलेला नाहीये. आमच्या पोरांचं शिक्षण होत नाहीये. पोरांना जर चांगल्या शाळेत ऍडमिशन घ्यायचं असेल, कुठे इंजिनिअरिंगला घालायचं असेल तरी आम्हाला कर्ज काढल्याशिवाय पर्याय नाहीये. कर्ज काढलं तर त्याचे हप्ते द्यायचे का घरातलं भागवायचं? या सगळ्याच आर्थिक अडचणीतून आम्ही पुढे जात आहे. त्याच्यामुळे शासनानं आम्हाला लवकरात लवकर समायोजन करून घ्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा, एवढीच आमची अपेक्षा.
15 साली मी आता महाबळेश्वर तालुक्यामध्ये काम करते. अतिशय दुर्गम भागामध्ये काम करत आहे. आता माझं गाव आहे इकडचं सातारा, सातारा साईडचं रहिमतपूर साईडला. पण येणं जाणं सुद्धा मी करू शकत नाही, कारण मला काय होतं की पगारच पुरेसा पडत नाहीये. माझ्या मुलांचं शिक्षण पण मी साध्या मराठी शाळेतनं करू शकते, पण बाकीचा खर्च असेल तर ते मी भागवू शकत नाही. त्यामुळे शासनानं आता तरी आमची हे करून आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, एवढीच माझी विनंती आहे.
राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान 2005 ते आज 2024-25, गेले 17-18 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. आम्ही या सेवेमध्ये अहोरात्र 17 ते 18 वर्ष काम करत आहे. अतिशय तुटपुंजा मानधनावरती हे काम चालू आहे. परंतु आज शासनाने 14/3/2024 रोजी एक शासन निर्णय पारित केला. त्याची अंमलबजावणी गेले 16-17 महिने होऊन गेले तरी त्याची अद्यापही अंमलबजावणी केलेली नाहीये. तर या सगळ्या गोष्टींचा दररोजच्या आमच्या लाईफमध्ये फार डिस्टर्बन्स निर्माण झालेला आहे. कारण 17-18 वर्षामध्ये ज्या आशेने आम्ही आज अहोरात्र रुग्णसेवा ही ईश्वर सेवा या ब्रीदवाक्याप्रमाणे चालत आलेलो आहोत. का तर आज ना उद्या आमचा शासन विचार करेल, परंतु आज हे आम्हाला पाऊल उचलावं का लागलं? आम्हाला ही रुग्णांचा विचार करून आम्ही इतक्या दिवस हे पाऊल उचललेलं नव्हतं, कारण ह्याचा परिणाम रुग्णसेवेवरती फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. परंतु आता आमच्याजवळ कोणताही पर्याय नाहीये, त्यामुळे आम्ही ह्या आंदोलनामध्ये, बेमुदत आंदोलनामध्ये उतरले आहोत. यामध्ये प्रामुख्याने जर का बघायला गेलं तर उपकेंद्र, PSC level, जिल्हा रुग्णालय या सगळ्या बाबतीमध्ये स्तरावर येणारा हा रुग्णवर्ग जो आहे तो आमच्याकडे फार मोठ्या आशाने पाहत असतो, म्हणून तर आम्ही आजपर्यंत आंदोलनामध्ये आलेलो नव्हतो. परंतु आजची भूमिका मी ही नक्कीच सांगेन की 17-18 वर्षाचा कालावधी उलटून देखील शासन जर का विचार करत नसेल, 2019-20 मध्ये कोविड सारखी महामारीमध्ये देखील आम्ही कुटुंबाची पर्वा न करता अख्खं जग बंद असताना देखील आम्ही याच्यामध्ये प्रामुख्याने पुढाकार घेऊन काम केला. का तर पूर्ण महाराष्ट्र असेल, पूर्ण जग असेल, तर हे पूर्ण आमचं एक कुटुंब म्हणून आम्ही विचार केला, तर शासनाने आता आमचा विचार नक्की करावा. त्याशिवाय हे जे आम्ही बेमुदत आंदोलन स्वीकारलेलं आहे, संप पुकारलेला आहे, हा आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये शासन निर्णयाची अंमलबजावणी झाल्याशिवाय माघार घेणार नाही. धन्यवाद.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत गेली 20 ते 22 वर्ष आम्ही या कार्यक्रमाअंतर्गत काम करत आहोत आणि अतिशय तुटपुंजा मानधनामध्ये काम करत आहोत. 14 मार्च 2024ला शासनाने GR काढला, परंतु अंमलबजावणी करण्यासाठी शासनाने 1.5 वर्ष लावलेलं आहे. मध्यंतरी आम्ही आझाद मैदानावरती लक्षवेधी आंदोलन केलं, तरीही शासनाने आमच्याकडं डोळेझाक केली. ह्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही खूप आशा ठेवून आहोत की शासनाने लवकरात लवकर याची अंमलबजावणी करून आम्हाला परमनंट सर्व्हिसचा एक चान्स द्यावा, समायोजन करावं, जेणेकरून आमची स्वप्न पूर्ण होतील. परंतु शासनाने जाणीवपूर्वक ह्याच्यावरती दुर्लक्ष केलेलं आहे. ते दुर्लक्ष पुन्हा लक्ष देण्यासाठी आम्ही हे काम बंद आंदोलन करत आहोत 19 तारखेपासून.
नमस्कार. आता माझी पण व्यथा तीच आहे. प्रत्येकाचं आम्ही जेवढे इथं जमलोय प्रत्येक काहीतरी घेऊनच इथं आलाय. एवढं पाऊस आहे, पाणी, 18-18 वर्ष आम्ही प्रत्येक ठिकाणी कामं केली. आता मी सध्या म्हणजे आमच्या एवढं अवघड आहे ना, आम्ही एवढं सुद्धा रेग्युलर कसं राहून उपकेंद्र वाई तालुक्यात पूर्ण वरचा झोंबाग, कमळगडापासून ते ओहळी, रायरेश्वर पूर्ण भाग तिथं रेग्युलर आम्ही स्वतः म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही तिथं झालीच पाहिजे या.
म्हणजे मताने करतो. असं नाही का आम्ही परमनंट नाही, आम्ही काम करणार नाही. आमचं काम 100% झालं का एवढं डोक्यात. आपण जो पगार घेतो ना त्या पगाराला आपण म्हणून काम करतो. पण आमची पण अपेक्षा आहे, आमची मुलं आहेत, म्हणजे त्यांचं पण पुढे भविष्य व्हावं. त्यासाठी आम्हाला साधं बँकेत गेले तर लोनसाठी विचारतात, तुम्ही रेग्युलर आहे का, तुम्ही काय करू शकताय. म्हणजे आमचं मुलगा टॅलेंट असून आम्हाला त्याला कुठं मेडिकलमध्ये घालायचं तर कुठं घालायचं, म्हणजे आर्थिक परिस्थिती थोडी तरी आर्थिक परिस्थिती लागतेच ना. त्याच्यासाठी आम्ही हे करतो, म्हणजे किती विचार करून आम्हाला प्रत्येक ठिकाणी बाबा आम्ही येणार याच्यामध्ये, आम्ही येणार याच्यामध्ये.
मला असं वाटतं की सरकारने तुम्हाला गेल्या 18 वर्षापासून फक्त स्वप्न दाखवले, पण आता स्वप्न सगळी भंग झाली तुमची, काय वाटतं?
हेच झालं. मी फक्त स्वप्नच दाखवत गेले. आम्ही कोर्टापर्यंत जाऊन आले. मी स्वतः अख्ख्या साताऱ्यातून मी आणि माझी मैत्रीण औरंगाबादला केस टाकलेली. कुणी सुद्धा नव्हतं, जाऊ दे ना पैसे, पण आशा होती. त्या केसचं त्यांनी 10 वर्ष पूर्ण झाल्यासाठी त्यांनी तो GR काढला. ठीक आहे ना, काढला, पण सगळ्यांचं काम होतंय. आपण म्हणत नाही आपण सगळ्यांसाठी लढतो, पण तो GR निघून वर्ष होऊन गेलो, त्यांनी एकदा तरी आमचा विचार करायला पाहिजे होता ना. आम्ही भर पावसात रोज येत होतो, कोणी ना कोणी बसायला जागा नसेल तरी सगळे येऊन बसतात. का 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 तर आम्हाला काहीतरी त्याचं बेनिफिट मिळावं. कामात पण नाही, तुम्ही कुठं पण विचारा, जो येणार मध्ये ती लोक काम करतात नाही करतात, वेळेचं बंधन असू दे काही असू दे, फक्त त्यांनी आमचा विचार करायला पाहिजे का नाही? म्हणजे प्रत्येकाची शंका असेल, प्रत्येकाचा एकच विचार आहे, त्यांनी समायोजन करा 10 वर्ष, आणि ज्यांना 10 वर्ष झाले नाही त्यांची ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजेत ना. आम्ही त्यांच्या विरुद्ध जात नाहीये, पण आम्हाला त्यांनी वेळ आणली. आता किती माणसाने लढायचं असतं, किती लढायचं असतं, प्रत्येकाची काहीतरी अशी अपेक्षा असते, ती पूर्ण करायला पाहिजे ना. त्याच्यासाठी आम्ही आता हे पाऊल उचलले. एवढ्या वर्षात आम्ही सरकारला किंवा एवढं आरोग्याचे मेन काम आरोग्याचं असतं, कोरोना सुद्धा पहिल्यांदा आम्ही तिथं उभं होतो. आम्ही म्हणलं का आम्ही येणार सेवे नाही, तेव्हा सुद्धा आम्ही दिलं सगळ्यांना सेवा. आता पण आमचं
झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी तुमचं आंदोलन आहे.
हो, ते झोपले, ते झोपायचं सॉंग करतायत, ते सगळे जागे आहेत, कोणी झोपत नसतंय. प्रत्येकाला फक्त ते ना पुढे जायचं नसतं म्हणून ते सोंग करत असतात. पण आमचं जी परिस्थिती ती ते सत्तावर आल्यावर प्रत्येकाला सत्तावर आल्यावर कळत, पण त्यांनी पण मत जाणून घ्यावं ना. आम्ही त्यांच्यासाठी करतोय. आमच्या घरातली 4 तरी मतं असणार ना प्रत्येकासाठी, नसणार आहे का? पण काहीतरी विचार करून पण आम्ही त्यांना पुढे आणतो, त्यांनी आमचा विचार केला पाहिजे ना.
भविष्यात तुमची मुलं तुम्ही या क्षेत्रामध्ये घालाल का?
खूप अपेक्षा आहे आमची, लोकांची सेवा करणं हा कोण नको म्हणतो. आमचं स्वतः मुलं म्हणतात आता तो MBBS ला ऍडमिशन घेणार, पण पैसे सगळं आणतो. माझ्या मनात थोड्या पैशासाठी आपण त्यांना माघार घ्यायला लावतो. पण नाही, आम्ही कुठून त्यांना बघायचं नाही. सरकारने आमचं याचा विचार केला पाहिजे, मनाचा, प्रत्येकाच्या मनाचा विचार केला पाहिजे. बाबा का झगडताय, काय करताय, कामावर नाही तुम्ही.
हे असं सरकार जर असेल तर हे येण्याचा विचार हे लोक असं बघून जातात, कशासाठी लोक थांबले, काय करतात विचार करणार ना, आपण कुठं जायचं आणि कोणत्या बाजूला जायचं. प्रत्येक माणूस विचार करून 2 मिनिटं तरी थांबतो, बघतो, वाचतो की काय करतात, का थांबतात. आणि प्रत्येक ठिकाणी कामाचं पण बघत नाही हो, मी येणारे तुमचे. अरे काम आमचं 100% असतं. तुम्ही आता कधी पण जाऊन बघा, तुम्ही ना 10 वर्षातलं आमचं काम कुठं पण जाऊन बघा, 100% नसेल तर तुम्ही सांगा. आणि फक्त कोणी म्हणायचं, परवा फोन आला आमच्या यांचा, धरण जास्त भाग आहे तिथं दर्या हे होतात. माझं इकडं 12 गाव आहे आणि परवा आमचं दिसत नाही, 8 लाख लसीकरण नाही, सारखा पाऊस असतो. त्यांचा मला फोन, हे येणाऱ्यांमध्ये यामुळे ते मला म्हणतात फोन करून तुमचं तुम्ही आता कुठं? मी काय म्हणलं, मी आंदोलनात मी काय माहिती देते. त्याच्या ऑफिसमधून पण तिथे सहकाऱ्यांचा फोन, आत्ताच्या आता आम्हाला तुम्ही माहिती द्या, तिथे उद्या क्रांती येणार, मी क्रांती समोर म्हणलं असू द्या, क्रांती आम्हाला पाठिंबा द्यायला नाही का? द्यायला पाहिजे का नाही? माझं काय चुकलं? दुसरं म्हणतो फोन, तुमचं थोडी माहिती द्या, डिलिव्हरी वगैरे जाणार का नाही, ते जाऊ द्या, क्रांती वगैरे जाणार आहे, व्हिडिओ जाणार आहे. शेवटी गरज लागली त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे. एवढा प्रॉब्लेम आम्ही काम करणार नाही का? करणारच ना. आम्ही तर बघितलंय, जाणवलंय, म्हणजे आम्ही 100% त्याला महत्व देणार आहे. फक्त त्यांनी आमचा विचार करावा एवढीच आमचं मत आहे, बाकी काय नाही.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत या ठिकाणी आपल्या सातारा जिल्ह्यातील सध्या जे 1110 कर्मचारी आहेत ते 1110 कर्मचारी 19 ऑगस्टपासून या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. या कर्मचाऱ्यांची प्राथमिक आणि महत्त्वाची जी मागणी आहे ती मागणी आहे या कर्मचाऱ्यांचं समायोजन करावं. शासन सेवेमध्ये समायोजन करण्यासाठी शासनाने 14 मार्चला जो शासन निर्णय पारित केलेला आहे त्या निर्णयाची गेल्या 16 महिन्यापासून शासनानं अंमलबजावणी न केल्यामुळं आणि त्याच्या बरोबर आपण आरोग्यमंत्री महोदय असतील, सचिव असतील यांना वेळोवेळी भेटलेलो आहे. या आदेशाची अंमलबजावणी करण्याबाबत त्यांना वेळोवेळी विनंती केलेली आहे. एकत्रीकरण समितीच्या माध्यमातून या एकत्रीकरण समितीमध्ये जवळजवळ राज्यातील सर्व 18 संघटनांचं आपण एकत्रीकरण केलेलं आहे आणि या एकत्रीकरणाच्या माध्यमातून आपण शासनाकडं समायोजन ही जी मागणी प्रमुख आहे त्याच्या आणि त्याच्याबरोबर जे 10 वर्षाचे आतले कर्मचारी आहेत या 10 वर्षाच्या आतल्या कर्मचाऱ्यांसाठी ज्या आपल्या 18-19 मागण्या आहेत की ज्याच्यामध्ये बदली धोरण असेल, कर्मचाऱ्यांचे पगारवाढ असेल, समान काम समान वेतन असेल, प्रॉव्हिडंट फंड असेल, ग्रॅज्युटी असेल, अशा अनेक मागण्या ज्या आहेत त्या मागण्या घेऊन आपण शासनाकडे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. शासनाबरोबर गेल्या एक वर्षापासून आपण त्याच्याबरोबर बोलणी करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. आरोग्यमंत्री महोदयांना सुद्धा आपण अनेक वेळा याबाबत भेटलेलो आहे, परंतु तरीही जे प्रशासनामधील अधिकाऱ्यांच्या मध्ये आणि आरोग्यमंत्री महोदयांच्या मध्ये जो कम्युनिकेशन गॅप आहे त्याच्यामुळे ही अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही असं आम्हाला दिसून येते. त्यामुळे आम्ही 19 तारखेपासून हे बेमुदत आंदोलन सुरू करतोय आणि हे आंदोलन त्या दिवसापर्यंत चालू असेल जोपर्यंत 38,500 जे कर्मचारी आहेत, त्यापैकी ज्या कर्मचाऱ्यांना 14 मार्चला 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्या 14,089 कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश शासन पारित करत नाही आणि त्याच्याबरोबर ज्या 18 मागण्या आहेत त्या 18 मागण्यांच्यावर शासन कार्यवाही करत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आपण याच पद्धतीने चालू ठेवणार आहोत. हे आंदोलन बेमुदत आंदोलन आहे आणि या बेमुदत आंदोलनामधून कोणत्याही परिस्थितीमध्ये एकत्रीकरण समिती ही माघार घेणार नाही. आपलं जे एकत्रीकरण समितीचं शिष्टमंडळ आहे ते शासनाबरोबर या सगळ्या मागण्यांच्या बद्दल बोलचाली करेल, मिटिंग करेल, परंतु जोपर्यंत या मागण्या 100% पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामधून आपण माघारी घेणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, माननीय आयुक्त कार्यालय जे मुंबईला आहे, ज्या ठिकाणी आपले सेंट जॉर्जेस हॉस्पिटलला त्या आरोग्य भवनमधले सगळेच्या सगळे 100% कर्मचारी हे संपामध्ये उतरलेले आहेत. त्याच्याबरोबर आपले राज्य कार्यालयामधले सुद्धा आणि उपसंचालक कार्यालयामधले सुद्धा आणि 34 जिल्ह्यामधील 27 महानगरपालिकेतील 100% कर्मचारी या आंदोलनामध्ये उतरलेले आहे आणि या आंदोलनाला आता तरी 100% यश आलेलं आहे आणि हे आपण 30 सप्टेंबरपर्यंत टिकवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे, कारण या 30 सप्टेंबरपर्यंत शासनाकडून आपल्याला नियुक्ती आदेश आणि त्याच्याबरोबर 18 ज्या मागण्या कर्मचाऱ्यांच्या आहेत या सगळ्या मान्य केल्याशिवाय आपण हे आंदोलन बंद करणार नाही, हा असा आमचा एकत्रीकरण समितीचा निर्णय आहे.